पोलीस ठाणे वाठोडा हद्दीमध्ये बहादुरा नगरपंचायत आणि बिडगाव नगरपंचायत या दोन निवडणुका होणार आहेत. त्या अनुषंगाने माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ क्रमांक 5 श्री निकेतन कदम साहेब यांनी आज खरबी भागामध्ये येऊन पायी पेट्रोलिंग केली, लोकांसोबत संवाद साधला, कॉर्नर मीटिंग घेतली आणि नागरिकांना भयमुक्त वातावरणामध्ये निवडणुका पार पडण्याबाबत आश्वासन दिलेलं आहे आणि शाश्वत केलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशन वाठोडामधील अधिकारी, अंमलदार दररोज आचारसंहिता लागली तेव्हापासून लोकांमध्ये मिसळून लोक जे पोलीस स्टेशन हद्दीमधील असामाजिक तत्वाचे लोक आहेत त्यांच्यावर वेगवेगळ्या कारवाया करून, प्रतिबंधक कारवाया करून, अवैध धंद्यांवर कारवाया करून निवडणुका या अतिशय शांततेमध्ये भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी कटिबद्ध आहोत. सर्व नागरिकांना या निमित्तानं आवाहन करू इच्छितो की या ज्या निवडणुका आहेत या अतिशय निपक्षपातीपणे व भयमुक्त वातावरणात होत आहेत. आपल्याकडे कोणत्याही प्रकारची जर अवैध धंद्यासंदर्भात, असामाजिक तत्वाच्या लोकांच्या संदर्भात माहिती असल्यास निसंकोचपणे पोलीस स्टेशन वाठोडा येथे द्यावी किंवा 112 नंबरवर माहिती कळवावी. धन्यवाद.